नमस्कार, मी श्वेता, Swami Anubhuti आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एनर्जी सर्कल काय असतात, कशा पद्धतीने वर्क करतात हे मी तुम्हाला सांगितलं होतं. एनर्जी सर्कल घेतल्यानंतर काय करायचं याचे प्रश्न मला खूप जणांनी विचारले आहेत आणि त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. एनर्जी सर्कल म्हणजे काय हे मागच्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं की एखादी जी तुम्हाला गरज आहे अशी कोणताही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावरती एनर्जी सर्कल आम्ही तुम्हाला देतो. त्याच्यामध्ये ते काही मंत्र असतात, काही स्विच नंबर्स असतात. ते स्विच नंबर वेगवेगळे चॅट करण्यापेक्षा हे एनर्जी सर्कलमध्ये तुम्हाला दिले जातात आणि हे एनर्जी सर्कलमध्ये लॉक केलेले असतात आणि याची एनर्जी तुम्हाला मिळण्यासाठी हे एनर्जी सर्कल आपल्याला यूज करायचं असतात. याचे बऱ्याच थेरपीज आहेत ज्या यूज करण्यासाठी दिल्या जातात, पण सगळ्यात इम्पॉर्टंट थेरपी आज मी तुमच्यासाठी सांगणार आहे. ही थेरपी आहे वॉटर थेरपी. म्हणजे वॉटरमध्ये अशी काही संस्कारित केलं जातं किंवा अशी काही एनर्जी दिली जाते की ती तुम्हाला पिल्यानंतर तुमचं जे काम आहे ते पूर्ण होतं. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा सगळ्यात एक छान असा प्रकार आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन तुमचं स्ट्रॉंग असलं पाहिजे आणि तुमचं एनर्जी सर्कल हे तुम्हाला काम करून देतं. तर बघा, हे एनर्जी सर्कल तुम्हाला दिलेले असतात आणि या एनर्जी सर्कलमध्ये खूप वेगवेगळे प्रकार असतात. तुमच्या कन्सिविंगसाठी असतात, प्रेग्नन्सीसाठी, तुम्हाला जर म्हणजे फर्टिलिटी योग्य प्रकारे होण्यासाठी असतात, शिवाय तुमच्या जॉबसाठी असू शकतात, तुमच्या लग्नासाठी असू शकतात, तुम्हाला एखादं ॲडिक्शन असेल तर ते ॲडिक्शन जाण्यासाठी सुद्धा हे एनर्जी सर्कल असतात. शिवाय लहान मुलांसाठी, लहान मुलांना काही प्रॉब्लेम्स असतात, त्यांना अभ्यासासाठी कॉन्फिडन्स किंवा सक्सेस मिळण्यासाठी, एखाद्या 10वी 12वीच्या परीक्षेमध्ये ते मुलं असतात त्यावेळेस त्यांना सक्सेस मिळावं यासाठी खूप साऱ्या गोष्टी, विश मॅनिफेस्ट होण्यासाठी सुद्धा एनर्जी सर्कल दिले जातात. शिवाय आणखी तुमचं काही प्रॉब्लेम असेल, एखादं कर्ज अडकलेलं आहे, तुमच्याकडे पैसा येत नाहीये, पैसा टिकत नाहीये, वाढत नाहीये, यासाठी तुम्हाला कुबेर आणि लक्ष्मीचं एक एनर्जी सर्कल दिलं जातं, ते तुम्ही तिजोरीत ठेवू शकता. खूप सारे प्रकार या एनर्जी सर्कलमध्ये असतात आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी. पण तुमचं लॉ ऑफ अट्रॅक्शन याचं कार्य करत असतं याच्यावर, याच्यासोबत तुमच्यासोबत, तर तुम्हाला ते सुद्धा खूप गरजेचं असतं. तर हे एनर्जी सर्कल आणि तुमचं जे पॉझिटिव्ह माइंडसेट आहे याच्याने तुमचं हे काम नक्कीच पूर्ण होतं. खूप सारे फीडबॅक माझ्याजवळ आहेत. मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला माझा नंबर दिलेला असतो, या नंबरवर तुम्ही तुमचा कोणताही प्रॉब्लेम शेअर करू शकता. जर तुम्हाला कम्फर्टेबल नसेल की तुम्हाला बोलायचं असेल, तुम्हाला कन्सल्टेशन हवं असेल तर तुम्ही मला कॉलही करू शकता आणि त्याच्यातूनही जर तुमचं समाधान नाही झालं तर झूम मीटिंग अरेंज करू शकता.
तुम्ही झूम मीटिंगसाठी मला तुमची वेळ आणि माझी वेळ तुमच्याशी मॅच झाली की आपण एखादी झूम मीटिंगसुद्धा घेऊ शकतो आणि तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. तर असं हे एनर्जी सर्कल आहे. आज मी तुम्हाला हे एनर्जी सर्कल वॉटर चार्ज मेथडने कसं चार्ज करायचं किंवा वॉटर थेरपीने कसं चार्ज करायचं हे सांगणार आहे. तुम्ही काचेची बॉटल ज्याच्यावरती काहीही लिहिलेलं नाही अशी प्लेन, जसं हा ग्लास प्लेन आहे तसं तुम्ही काचेची बॉटल प्लेन घ्यायची आहे. त्याच्यावरती झाकण कोणत्याही कलरचं चालू शकतं, पण काचेची जी बॉटल आहे किंवा प्लेन प्लास्टिकची बॉटल सुद्धा चालेल, पण प्लेन हवी. बिस्लेरीची वगैरे बॉटल जरी असली तर त्याच्यावर नाव लिहिलेलं असतं, तसं कोणत्याही प्रकारचं नाव त्याच्यावर नसलं पाहिजे. अगदी एखादा छोटासा LB वगैरे ते ठीक आहे, पण तुम्हाला अशी प्लेन बॉटल घ्यायची आहे किंवा प्लेन ग्लास घ्यायचा आहे काचेचा. याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे. रोज सकाळी उठल्यानंतर पॉझिटिव्ह माइंडसेटने, रोज सकाळी उठल्यानंतर पॉझिटिव्ह माइंडसेटने तुम्हाला ते पाणी प्रत्येक तुम्हाला दिलेले जे सर्कल्स आहेत ते तुम्हाला योग्य प्रकारे ठेवायचे आहेत. टेबलवर ठेवा, पाटावर ठेवा, कुठेही ठेवा आणि त्याच्यावरती तो भरलेला ग्लास किंवा ती भरलेली बॉटल तुम्हाला ठेवायची आहे. अगदी 2 मिनिटं तुम्हाला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात ते पाणी चार्ज झाल्यानंतर ते काढून पुढच्या एनर्जी सर्कलवरती तुम्हाला ठेवायचं आहे. असे जेवढे तुम्हाला एनर्जी सर्कल काही दिलेले असतील ते 2-3 एनर्जी सर्कल त्याच्यावरती तुम्हाला ते पाणी 2-2 मिनिटं ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते पूर्ण पॉझिटिव्हिटीने उचलून तुम्हाला ती गोष्ट तुमच्यासोबत घडलेली आहे किंवा घडत आहे असा पॉझिटिव्ह इंटेन्शन ठेवून हे पाणी तुम्हाला प्यायचं आहे. अगदी जर तुम्ही बाळाचा विचार करत असाल, बाळ होण्यासाठी घेतलेलं असेल तर मला बाळ झालेलं आहे आणि मी ते बाळाचं खूप काही छान करत आहे किंवा मी त्याच्यासोबत टाइम स्पेंड करत आहे, हे सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे. जर जॉबसाठी घेतलेलं असेल तर मला जॉब मिळालेला आहे, या या पोझिशनवर मरते म्हणजे मी काम करते आहे आणि तिथे मी बसलेली आहे, असं असं बॉस मला बोलवत आहे, मी काम करते किंवा असं काही पिक्चर इमॅजिनेशन तुम्ही केलेलं हवंय आणि तसं करत करत हे पाणी तुम्हाला प्यायचं आहे. अगदी 7 ते 8 दिवसामध्ये तुमचं जेवढं ते स्ट्रॉंगली मॅनिफेस्ट होईल आणि जेवढं स्ट्रॉंग तुम्ही इमॅजिनेशन ठेवाल तेवढ्याच ह्याच्याने तुमचं जे पाणी आहे त्याची चव सुद्धा तुम्हाला बदललेली दिसेल किंवा ते पाणी थोडंसं गोडसर तुम्हाला लागेल आणि तुमचं जे काम आहे ते मॅनिफेस्ट व्हायला सुरुवात होईल. आणि त्याच वेळेला ते स्ट्रॉंगली तुमचं जेवढे बिलीफ्स त्याच्यामध्ये जातील आणि तुमचे जे एनर्जी सर्कल चार्ज होतील आणि हे चार्ज झाले की तुम्ही तुमचं जे काय विश आहे ते मॅनिफेस्ट करू शकाल. इतके पॉवरफुल हे एनर्जी सर्कल, हे एनर्जी नंबर्स त्याच्यामध्ये आम्ही दिलेले असतात. तर ही जी वॉटर थेरपी आहे ही खूप पॉझिटिव्ह आहे आणि ही खूप पॉवरफुल थेरपी आहे इतर थेरपींपेक्षा. इतर थेरपी म्हणजे तुम्ही बोटांनी सुद्धा चार्ज करून ते पिऊ शकता, चॅन्टिंग करून पिऊ शकता. पण सगळ्यात जास्त म्हणजे वॉटर थेरपी ही खूप पॉवरफुल आहे. सो याचा नक्कीच तुम्ही वापर करून बघा. तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल, काही असेल, तुम्ही मला कॉल करा आणि तुमच्यासाठी हे एनर्जी सर्कल नक्कीच विकत घ्या. आणि मी याचे खूप कमी चार्जेस ठेवलेले असतात. अगदी अगदी जास्तीत जास्त म्हटलं तर 1000 रुपये, फक्त 1000 रुपयामध्ये तुमचा अख्खा सेट तुम्हाला मिळतो. त्याच्यामध्ये 3-4 एनर्जी सर्कल्स तुम्हाला येतात तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन सुद्धा होतं. खूप सारे मला मेसेजेस आहेत की तुमच्याकडून एनर्जी सर्कल घेतल्यानंतर आम्हाला आमच्या घरामध्ये लक्ष्मी खूप छान टिकते किंवा पैसा माझ्या तिजोरीमध्ये कायम असतो, असे सुद्धा मला मेसेजेस आहेत. शिवाय आमचा बिझनेस खूप छान चालू आहे, तुमच्याकडून हे घेतल्यानंतर आम्हाला खूप फायदा झाला, असे खूप सारे मेसेजेस मला येत असतात. तुम्हीही असं मला मेसेजेस पाठवावेत, म्हणजेच एनर्जी सर्कल घेऊन तुम्हालाही त्याचा लाभ व्हावा, एवढीच मला तुमच्यासाठी अपेक्षा आहे किंवा ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते की तुमचं प्रत्येक काम या एनर्जी सर्कलने पूर्ण व्हावं. तर हे एनर्जी सर्कल अगदी अल्प दरामध्ये, प्रत्येक एनर्जी सर्कलचे काही चार्जेस आहेत. जसं मुलांसाठी तुम्ही घ्याल तर 600 ते 700 रुपयापर्यंत तुम्हाला येऊन जातात. तर आपण असेही खूप सारे पैसे खर्च करतो वेगवेगळ्या कामांमध्ये. एखाद्या ठिकाणी हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर सुद्धा आपले 1000 रुपये असंच निघून जातात. पण जर तुम्ही हे घेतलं तर तुमचा लाईफ टाईम तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी तुम्हाला मदत करेल आणि हे वर्थ होणार आहेत. तर हे लक्षात घ्या आणि नक्की एकदा घेऊन बघा, तुम्हाला खूप छान रिझल्ट येईल आणि तुम्ही मला वारंवार त्यासाठी कॉल कराल. तुमचा कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी हे एनर्जी सर्कल माझ्याकडून नक्कीच घ्याल अशी मला खात्री आहे. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपलं हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.